काँग्रेस सरकारमध्ये जे विरोधी पक्षावर बसलेले राहुल गांधी, आमच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या योजनेचा निषेध करणाऱ्या महिलांना पैसे मिळू नये म्हणून जी घोषणा केली आहे त्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि त्याचा निषेध या सर्व शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी खंबीरपणे पाठिंबा देऊन उभ्या राहतील आणि सरकारला त्यांचा राहुल गांधींच्या काँग्रेस सरकारला कल्याण पूर्वेमधून मी सर्व महिला आघाडीला सांगते की एकही मत काँग्रेसच्या पारड्यात पडता कामा नये. जे विरोधी आहे, महिलांचा निषेध करतात, महिलांना जे मिळतंय ती योजनेचा लाभ घेऊ देत नाही, अशा काँग्रेस सरकारला मत टाकणं म्हणजे महिलांच्या सुखी संसारामध्ये मिठाचा खडा टाकणं. हे
काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी जी घोषणा केलेली आहे की आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही हे पैसे बंद करू, खरं तर हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसा जनतेला देण्याची दानत फक्त आमचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी खुर्चीवर आल्यापासून, सत्ता स्थापन केल्यापासून धडाक्याने एक एक योजना जनतेच्या फायद्यासाठी आणायला सुरुवात केलेली आहे. तळागाळापर्यंत या योजना ते पोहोचवत आहेत आणि त्यामध्ये स्वतः जातीने लक्ष घालून ते जनतेसाठी काम करत आहेत आणि जनतेचाच पैसा जनतेला देण्याची दानत नसलेले या काँग्रेस सरकारला या सारखे दुसरे भिकेचे डोळे लागणार नाही असेच वक्तव्य करणारे या नेत्यांमुळे त्यांची सत्ता खरं तर गेली आहे. आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आम्ही पुन्हा एकदा अगदी जातीनं आम्ही सगळेजण मेहनत घेऊन आम्ही पुन्हा पाठिंबा देणार आहे आणि आमचीच सत्ता आल्याशिवाय राहणार नाही आहे. कारण आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचा सगळ्यांचा सपोर्ट ज्यांच्या घरामध्ये आज ते 1,500 रुपये पोचत आहेत आणि ज्यांना खरंच गरज आहे अशा महिलांना हे 1,500 म्हणजे अगदी खूपच त्यांना आधार झालेला आहे. त्या महिला तर दाखवूनच देतील सुनील केदारला सुनील केदारची लायकी आणि आम्ही तर आता दाखवलेले आहेत जोडे मारून त्याला लायकी. तर इथून पुढे सुनील केदारने असे वक्तव्य करताना लक्षात ठेवायचं आणि काँग्रेसने पण आपल्या या सगळ्या पुढाऱ्यांना जाणीव करून द्यायची आहे की हा जनता.